नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे आठ तेवीस सप्टेंबर. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आता पावसाचा जोर वाढलेला आहे. आजपासून जे आहे बऱ्याचशा भागामध्ये आपण जसं सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये, दुपारनंतर पावसाला जे आहे पावसाचा जोर वाढणार. तसेच आपलं जे आहे आज दुपारनंतर बऱ्याचशा मराठवाडा तसेच विदर्भामधील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. आणि आज जे आहे आज आता जे आहे रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि आपलं सध्या आता जे आहे रात्री सध्या आपलं आज रात्रीच्या दरम्यान आज रात्री दरम्यानसुद्धा आपलं काही भागामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जे आहे आपल्याला सोलापूर जिल्हा तसेच सांगली जिल्हा, अकलूज आणि या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आपला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि इतर भागामध्ये फक्त तर इतर जिल्ह्यामध्ये आपलं फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळू शकतो. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही. फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडाफार जास्त पाऊस राहील आज रात्रीच्याला. आज जसं की आपण सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की आज जो पाऊस पडणार आहे तो फक्त दुपारपासून ते आज सायंकाळपर्यंत पाऊस राहणार आहे. तर या सायंकाळच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये आपलं जे आहे आज पावसाने जोरदार हजेरी लावली आणि उद्यासुद्धा आपलं जे आहे पावसाची शक्यता आपलं म्हणजे आजपेक्षा जास्त पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्या आणखीन जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. तर जाणून घेऊया आता उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्या सकाळच्याला जे आहे राज्यामधील हवामान आपला जे आहे सकाळच्या दरम्यान आपलं राज्यातील हवामान आपलं जे आहे हवामान कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल आणि राज्यामध्ये जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान तर फक्त काही भागामध्ये आपलं जे आहे ढगाळ वातावरण राहणार आहे. उद्या सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता शक्यतो आपल्याला पाहायला मिळणार नाही. सकाळपासून जसे आजचे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान फक्त काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये जे आहे सूर्य हवामान कोरडे राहील. तर उद्याच्याला जे आहे दुपारी दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे दुपारी एक ते दरम्यान पावसाला सुरुवात होईल. दुपारी एकच्या दरम्यान विदर्भातील जे आहे अकोला, अमरावती तसेच वरुड, कोंढाली, नागपूर, भंडारा, उमरेड, मोकोना, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला ज्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. गोंदिया, अमरावती, यवतमाळ या भागामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, दुपारच्या दरम्यान अजून आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यामध्ये नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, पालघर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, जळगाव आणि जे आहे नंदुरबार या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे दुपारच्या दरम्यान म्हणजे दुपारी एकच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर कोकण भागामध्ये सुद्धा आपला पाऊस राहणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहील. मुंबई भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मुंबई, खोपली, खेड, जुन्नर, गोरेगाव, जे जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, सातारा, चिपळूण, सांगली, रत्नागिरी, कराड या सर्व भागामध्ये आपले जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या जे आहे दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल दुपारी एकच्या दरम्यान. आणि जे आहे नगर जिल्हा आणि बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे दुपारी तीनच्या नंतर पावसाला सुरुवात होणार आहे. आणि एकच्या दरम्यान इतर जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि नगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि अहमदनगरमध्ये दुपारी तीनच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. दुपारी तीनच्या दरम्यान आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर दुपारी तीनच्या दरम्यान म्हणजे उद्याच्याला दुपारी एकच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. जवळजवळ राज्यामध्ये रात्रीपर्यंत आपलं जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं म्हणजे कोणताही भाग राहणार नाही. सगळ्याच सगळ्या भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल. काही भागामध्ये आपल्याला जे आहे म्हणजे थोडाफार ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला सुद्धा पाहायला मिळू शकतो. काही अतिवृष्टीसारखा सुद्धा पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये दुपारी एक वाजेपर्यंत राज्यातील हवामान फक्त ढगाळ वातावरण राहील आणि का हवामान काही भागामध्ये सूर्य उद्या सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल आणि एक वाजल्यापासून पावसाला सुरुवात होईल. एकच्या दरम्यान विदर्भ तसेच कोकण भाग आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे दुपारी दोनच्या नंतर म्हणजे तीनच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल आणि तीनच्या दरम्यान आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्याला जे आहे सगळीकडेच पाऊस आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारी दोन आणि तीनच्या दरम्यान जे आहे जे आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव, बीड तसेच पुष्यप, लोणार, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, जळगाव, जालना, मालेगाव, नंदुरबार तसेच जे आहे चाळीसगाव, सिक्री, धुळे, परोडा, मनमाड, नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, पालघर, जुन्नर, खेड, कोपली, मुंबई, पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, गोरेगाव, सातारा, चिपळूण, वैजा वैजापूर तसेच व विटा, कराड, जत, सांगली, क कोल्हापूर, निपाणी, राजापूर, रत्नागिरी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, करमाळा, जामखेड, बीड, केज, अहमदनगर तसेच जे आहे बा पाथर्डी, भगूर, घोडेगाव, कडा, राणेगाव, जामखेड, गेवराई, पैठण, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर, सोनई या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे उद्याच्याला दोनच्या दरम्यान या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. आपण जेवढं आता सांगितलं.
भागामध्ये आपल्याला उद्याच्याला दुपारी दोन वाजल्यापासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. उद्याच्याला सगळीकडेच पाऊस पडणार आहे. सग कोणताही भाग आपल्याला जे आहे कोरडा राहणार नाही. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. विदर्भ झाला, मराठवाडा झाला, तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्र, तसेच जा पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, पुणे या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला दोन वाजल्यापासून ते जवळजवळ सायंकाळी सात वाजेपर्यंत आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल. आणि उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे आपल्याला फक्त उद्या रात्रीच्याला जे जो पाऊस पडणार आहे तो नगर जिल्हा, पैठण, बीड, माजलगाव, परळी आणि लातूर, सोलापूर या भागामध्ये राहील. उद्या रात उद्याच्याला रात्रीच्या दरम्यान या भागामध्ये फक्त पाऊस राहील. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर फक्त सहा वाजेपर्यंत राहील. उद्याच्याला दुपारी दोन वाजल्यापासून पाऊस सुरू होईल, एक वाजल्यापासून तर जवळजवळ सहा वाजेपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पाऊस राहील. तसेच व विदर्भामध्ये सुद्धा सहा वाजेपर्यंत पाऊस राहील, एक वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत. आणि मुंबई, पुणे तसेच कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सात वाजेपर्यंत पाऊस राहील. दोन वाजल्यापासून सुरू होईल, एक दोन वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत पाऊस राहील. आणि नगर जिल्हा आणि बीड जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा आणि लातूर जिल्हा या भागामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे दोनच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. दोन वाजल्यापासून ते जवळजवळ रात्री आठ वाजेपर्यंत, आठ ते नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी पावसाची शक्यता पावसाची आपल्याला जे आहे शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पडणार आहे. तर आज जसा पाऊस पडला त्यापेक्षा उद्याच्याला जे आहे राज्यामधील जास्त पाऊस आहे. आजच्यापेक्षा जास्त पाऊस आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. उद्याच्याला जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टी होऊ शकते, तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो ढगफुटीसारखा पाऊससुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपण या ठिकाणी आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि आता सुद्धा जे आहे राज्यामध्ये आज दुपारपासूनच जे आहे आज आहे आज आहे बावीस September आणि आज दुपारपासून आपला बीड जिल्हा तसेच विदर्भातील बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला ज्या आज दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या दरम्यान पावसाने जोरदार हजेरी लावली. आणि आज रात्रीच्याला जे आपल्याला आता सध्या आज रात्रीच्याला फक्त जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस राहील आज रात्रीच्याला, इतर भागामध्ये पाऊस राहणार नाही. इतर भागातला पाऊस जे आपल्याला फक्त राहील. आणि आज मध्यरात्रीनंतर जे आहे मध्यरात्रीनंतर सुद्धा हवामान कोरडे राहील. फक्त सोलापूर जिल्हा सोडून इतर भागामध्ये रात्रीच्याला जे आज रात्रीच्याला पाऊस राहणार नाही. फक्त सोलापूर जिल्ह्यामध्येच आज रात्रीच्याला पाऊस पडणार आहे. इतर भागामध्ये पाऊस नसणार. सोलापूर, सांगली या भागामध्ये पाऊस पडेल. आणि शेतकरी मित्रांनो आता उद्याच्याला जे आहे आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारी एक वाजेपर्यंत म्हणजे बारा एक वाजेपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला जे आहे काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, काही भागामध्ये जे आपल्याला पाऊस काय पडणार नाही उद्या सकाळच्याला, फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि काही भागामध्ये थोडंफार हवामान कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल उद्या सकाळच्या दरम्यान. आणि दुपारी एकच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल.
तर जवळजवळ रात्री सात वाजेपर्यंत म्हणजे सात ते आठ वाजेपर्यंत रात्रीपर्यंत आपलं जे आहे सगळे सगळीकडेच पाऊस पडणार आहे. जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल. विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर सुरुवातीला आधी आधी जे आहे विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होईल, त्यानंतर उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि त्यानंतर विदर्भामध्ये आपलं मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्याला दोनच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. दोन वाजल्यापासून तर रात्री आठ वाजेपर्यंत आपलं जे आहे मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि
मित्रांनो, आमचे असेच आमच्या चॅनल तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याच्याला सुद्धा आपण उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी सांगितलेला आहे आणि उद्याचा हवामान अंदाज सुद्धा आपला या ठिकाणी
आणि खरा ठरला की नाही खाली कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याच्याला कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडला
ते खाली सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि आज रात्रीच्याला जसं आपण
आज रात्रीचं जे आज रात्रीच्याला जे आहे राज्यामध्ये
फक्त आज
रात्रीच्याला फक्त जे आहे राज्यातील फक्त पाऊस इतर भागामध्ये पाऊस पडणार नाही.
सोलापूर जिल्ह्यामध्ये राहील आणि
सोलापूर आणि जो जो जिल्हा आहे बीड भाग
बीडचा बीड जिल्हा तसेच बीड जिल्ह्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील आज रात्रीच्याला, सोलापूर जिल्हा राहील आणि इतर भागामध्ये आपलं जे आहे ढगाळ वातावरण राहील, हवामान कोरडे राहील आज रात्रीच्याला.
आणि जिल्ह्यामध्ये थोडाफार जास्त.
आणि शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे उद्या दुप सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहील, फक्त ढगाळ वातावरण राहील आणि दुपारी एकच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. दुपारी एक वाजल्यापासून तर रात्री आठ वाजेपर्यंत आपल्याला सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोणताही भाग आपल्याला कोरडा राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.